साधारण 2 महिन्यांपूर्वी मी हे व्हेजिटेबल प्लॅटर किंवा सिझलर बनवलं होतं. सिझलरची आयर्न प्लेट माझ्याकडे नव्हती, त्यामुळे तो स्मोकी इफेक्ट मला ह्याला देता आला नाही. पण डिश मात्र एकच नंबर बनली होती. आणि मला एवढे सगळे कुटाणे करताना बघून माझ्या मैत्रिणी आता मला विचारायला लागल्या आहेत की बाई गं, तू प्रॅक्टिस सोडलीस की काय? पण असं कसं शक्य आहे बरं? प्रॅक्टिस सोडून मी यूट्यूबला व्हिडिओज कसे बनवू शकणार? अजिबात नाही. मी प्रॅक्टिसमधून जो वेळ शिल्लक असतो, घरात मी ज्या वेळेला फ्री असते त्यावेळेला मी हे व्हिडिओ शूट करते आणि यूट्यूबला माझ्या चॅनलवर अपलोड करते. प्रॅक्टिस एकदम मस्त सुरू आहे, काळजी अजिबात नसावी. <laughs> तर बघा, आज मी हे व्हेजिटेबल प्लॅटर बनवण्यासाठी वेगवेगळ्या फॅन्सी व्हेजिटेबल्स जमा केल्या होत्या. इथे मी घेतले होते red bell pepper, yellow bell pepper, आपली रेग्युलर सिमला मिर्च, त्यानंतर मशरूम. मशरूमचं मी असं देठ कट करून छान उभे उभे कट करून घेतले होते. त्यानंतर मी इथे ब्रॉकोली पण कट करून उकळत्या पाण्यामध्ये टाकून ठेवली होती आणि मी याचं एक मस्त असं सॅलड बनवून घेणार होते. तर त्यासाठी मी पॅनवर बटर गरम करून घेतलं. सगळ्या भाज्या ह्यामध्ये गरम बटरमध्ये टाकल्या. त्यानंतर मीठ, चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब्स यामध्ये ॲड केले आणि छान जरासा क्रंच असायला हवा ह्या सॅलडला, असा छान परतवून घेतला आणि आपलं हे रंगीबेरंगी मस्त असं सॅलड रेडी आहे. आपल्या व्हेजिटेबल प्लॅटरची ही पहिली डिश आता रेडी झालेली आहे. त्यानंतर मी बटर कॉर्न राईस बनवून घेणार होते. त्यासाठी बटर पुन्हा मेल्ट करून घेतलं त्याच पॅनवर. यामध्ये मी कॉर्न ॲड केला आणि कॉर्न छान फ्राय करून घेतले आणि थोडेसे कॉर्न मी मीठ टाकून फ्राय करून ह्या सॅलडमध्येही ॲड केले. सॅलडमध्ये कॉर्न ॲड करणं माझ्याकडून राहून गेलं होतं. नंतर हा लाँग ग्रेन राईस मी छान बॉईल करून घेतला होता. त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब्स आणि चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड केलं आणि छान परतवून घेतलं आणि बघा, मस्त रेडी आहे आपला हा tasty tasty butter corn rice. एकदम मस्त आणि झटपट बनतो हा राईस. त्यानंतर मुलींचं म्हणणं होतं, इतकी छान डिश बनवते मम्मा तू, तर मग फ्राईजसुद्धा होऊनच जाऊ दे. मग काय, फ्राईजसाठी मी बटाटे असे उभे कट केले, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आणि त्यानंतर प्रीहीट केलेल्या एअर फ्रायरमध्ये मी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून आलटून पलटून हे फ्राईज अगदी कुरकुरीत असे रेडी केले. आवाज तुम्ही ऐकलाच असेल, किती कुरकुरीत झाले होते हे फ्राईज. आणि एअर फ्रायरमधले हे फ्राईज गरमागरम खाण्यातच मज्जा आहे बरं. आणि मग आता आपली फ्राईज रेडी झाल्यानंतर ह्या प्लॅटरची दुसरी डिश रेडी झाली होती. आता मी तिसरी डिश बनवणार होते, ती म्हणजे पनीर मी बटरमध्ये रोस्ट करणार होते. त्यासाठी पनीरवर चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून पनीर एक 5-10 मिनिटसाठी मी मॅरिनेट केलं आणि ते पॅनवर बटर ॲड करून छान दोन्ही बाजूंनी रोस्ट करून घेतलं. एकदम मस्त बनतं हे सगळं. पनीरसुद्धा रोस्ट केल्यानंतर एवढं टेस्टी लागतं ना. आता मग एवढी मोठी छान डिश बनवली होती, तर तिच्यासाठी मी एक ड्रेसिंग बनवून घेणार होते. त्यासाठी भिजवलेले एक 10-12 बदाम, अगदी हे 50 एक ग्रॅम पनीर असेल ते ॲड केलं. त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये मी जे ब्रॉकली टाकून ठेवलं होतं ते ॲड केलं. मिक्स्ड हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि मीठ टाकून मस्त अशी फाईन पेस्ट बनवून घेतली. हे रेडी आहे आपलं व्हेजिटेबल प्लॅटरसाठीचं मस्त आणि टेस्टी टेस्टी असं ड्रेसिंग. मला कुठं कंट्रोल झालं आहे बनवता बनवता. मग मी एका बाउलमध्ये सॅलड घेतलं, ड्रेसिंग ॲड केलं, चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब्स ॲड करून एकदम मस्तपैकी ही डिश बनवता बनवताच मी हे सॅलड खाऊन घेतलं. मस्त एन्जॉय केलं मी किचनमध्ये हे मस्त कलरफुल आणि टेस्टी टेस्टी असं सॅलड. आणि त्यानंतर मग हे सगळं बनवल्यानंतर मी छानपैकी ह्या सगळ्या डिशेसला प्लेटिंग करून घेणार होते. म्हणजे मी हे आपलं प्लॅटर रेडी करणार होते. जर सिझलरची प्लेट असते ना, तर मज्जाच आली असते. म्हणजे स्मोकी आपल्याला तो इफेक्ट, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल इफेक्ट देता आला असता. पण मी लवकरच ती प्लेट मागवून घेईल आणि एक दिवस नक्कीच तो स्मोकी इफेक्ट देऊन मी तुम्हाला ही डिश बनवून दाखवेल. आणि हे बघा, मग मस्त मी प्लेटिंग केलं. बघा केवढी कलरफुल ही प्लेट दिसते आहे. आणि आम्ही चौघांनी बसून ही प्लेट मस्त फक्त 10 मिनिट्समध्ये फस्त करून टाकली. मुलींना बटर कॉर्न राईस देखील खूप आवडला, पनीर देखील खूप टेस्टी झालं होतं आणि सॅलडचं ड्रेसिंग ॲड केल्यानंतर तर एकच नंबर बनलं होतं सगळं. झक्कास टेस्ट लागते याची. तर बघा, थोडीशी मेहनत आणि खूप सारं प्रेम टाकून तुम्ही अशा प्रकारे छान छान डिशेस नक्की बनवू शकता. Thank you so much. Bye bye.